तेव्हा एका षंढाच्या हातानं माझ्या मुलीचा लग्नविधी पार पडावा अशी माझी मुळीच इच्छा नाहीये. पण माझ्या एकुलत्या एका मुलीचा लग्न सोहळा मी ठरवलेल्या समाजसेवकाच्या हातानेच होईल.
जब तक इंसान के हाथ में नोट है तब तक सत्ता कबाब शबाब शबनम शराब है. नाही तुझ्या मुलीच्या लग्नात मिठाचा खडा टाकून भर मंडपात तुझी तब्येत खराब केली ना तर नावाची नावाची गुरु माऊली नाही.
अहो चूक झाली म्हणून काय विचारता? आधी देण्या घेण्याचं बोला. जोपर्यंत देण्या घेण्याचं पूर्ण होत नाही ना तोपर्यंत या घरातील अन्नाच्या एका कणाला जरी शिवलात ना तर माझा भाऊ मेला समजेन मी.
दागिने आणि पैशाची पेटी चोरीला गेली. माझ्या लेकीसोबत तुमच्या घरी येऊन, तुमचा घरगडी म्हणून तुमच्या घरी येऊन काम करणार.
जोपर्यंत हुंड्याची रक्कम आणि सोन्या चांदीचे दागदागिने बोलल्याप्रमाणे या शांताबाईच्या सुपूर्द करत नाही तोपर्यंत शांताबाईच्या वाड्यावर नोकर म्हणून राहावं लागेल.
पोरीचा बाप म्हणजे बळीचा बकरा वाटला तुम्हाला की वाटेल त्यानं त्याच्या मानेवर सुरी फिरवायला?
मोडलं तुझ्या मुलीचं लग्न मोडलं.
जोपर्यंत हुंड्याची रक्कम माझे बाबा यांच्या घरी देत नाही तोपर्यंत मी स्वतः यांच्या घरी घरगडी म्हणून काम करीन.
अहो हिचा सून म्हणून नाही तर माझी मुलगी म्हणून मी तिचा आपल्या घरी सांभाळ करीन.
आता मी दूध पेलो तर चल हनीमून करू. चला पांठ्याला पोरगी भेटते पण कास्तकाराला पोरगी भेटत नाही. म्हणजे मास्तर विकत घेतो, विकत घेतो तुझ्या डॉक्टर आणि मास्तर आणि इंजिनियर.
कशाच्या भरोशावर?
माझ्या मायेच्या भरोशावर. ही काळी आई जमीन म्हणजे माझी माय हो, समजले? ह्या जगात फक्त दोनच देव, जो एक देशावर म्हणजे सीमेवर दीड मन वजन घेऊन उभा राहतो तो जवान आणि 133 कोटी जनतेला पोचतो तो हा शेतकरी. बाकी सब झूट.
नयनामधली प्रीत सांगते तुझी न माझी कहाणी, ओ प्रिया ओ प्रिया तू सोनिये.
बाबाने रक्कम आणून दिलेली आहे, हा?
कोणाची चूक आहे? तुम्ही शंडा आहात, यात कोणाची चूक आहे?
लक्ष्मी, तुला आज या क्षणापासून वचन देतो की जोपर्यंत मी परशाला वचन मुक्त करणार नाही तोपर्यंत मात्र मी या घराण्याचा वारसदार नाही.
माझ्या ज्वालेला, माझ्या ज्वालेला, माझ्या ज्वालेला अंगभर भिजवा.
इथून तू कुठेही जाऊ शकत नाही. अगं त्या त्या विहिरीत जर फेकून दिलं ना तर माझ्या मगरीला 5 मिनिट सुद्धा लागणार नाही तुझे तुकडे करायला.
मध्यरात्री तू सखाराम पाटलाच्या घरचे जे दागिने चोरलेस त्याच्यातला माझा अर्धा वाटा कुठे आहे गुरुमाऊली?
नाग्या,
नाग्या, तुझा भाचा गुलाब, तुझा भाचा गुलाब, शंड आहे.
कशा? हा हा, माझा भाचा गुलाब
हे परमेश्वरा, अरे का माझी अशी परीक्षा बघतोय?
असेच जगणे आले आता सख्या भावावरी.
होय, तुमचा गुलाब शंड आहे आणि आत्ताच मी हे तुमच्या दोघांच्या तोंडून ऐकलंय आणि आजपर्यंत ही गोष्ट तुम्ही आमच्यापासून लपवून ठेवली.
जोपर्यंत हे गुरुमाऊली जिवंत आहे ना तोपर्यंत तिच्या भक्तांना कुणी हात सुद्धा लावू शकत नाही.
चला, त्या परशानं आत्महत्या करण्यापेक्षा त्या माझ्या हरामखोर बायकोनं आत्महत्या केली असती ना तर गुरुमाऊली मी अक्षरशः सुटलो असतो.
आपली अवकात काय हे दाखवूनच दिली आहे त्यांनी.
खबरदार, एक शब्द कुठे बोलशील तर.
माझ्या गुरुमाऊलीची शपथ, आता या तुमच्या लाडक्या सुरीचे कसे हाल करते ना ते बघतच राहा तुम्ही.
का सांगून राहिले तुम्ही? गोटारी माझी हद्दी
घातलं का नाही चड्डी?
घातलो ना. का म्हणले?
गुरुमाऊलीनं सांगितलं होतं की लक्ष्मीच्या इज्जतीवर हात घाल, ही गोट्यात एकटीच आहे. जातो आणि घेतो गोऱ्या जमडीचा स्वाद.
तिला जर का तुम्हाला जिवंत पाहिजे असेल तर सोडचिठ्ठी घेण्याशिवाय दुसरा मार्ग नाही.
चला, आजपर्यंत मी माझे डोळे बंद करून मी तिच्यावर विश्वास केला, पण त्या साल्या माझ्या हरामखोर बायकोनं माझा माझा विश्वासघात केला. बाबा.
सोडा मला, सोडा मला, सोडा मला बाबा.
ही प्रॉपर्टी पूर्ण मी माझ्या घशात घालणार आणि तुला अर्धा वाटत. अरे हात, त्या अगोदर साल्या तुझा सँडविच बनवून नाही माझ्या मगरीच्या तोंडात आला ना तर नावाची गुरु माऊली नाही.
अगं हे सगळे माझ्या कर्माचे भोग आहेत म्हणून भोगतोय मी.
बाबा, मी नसलेलेच बरे बाबा. मला पण जगायचा कंटाळा आला. आपण एक काम करूया बाबा, आपण दोघंही जाऊन आत्महत्या करूया.
सासू सासू कलंक, सासू नावाच कलंक. मी नाही राहत तुझ्या घरी. हा जातो, हो, जातो.
नाही तर काय? चाललो, चाललो.
देखा नहीं क्या तूने? रंडी हूं मैं रंडी, ओरिजिनल 100 टका रंडी.